नाही, पुरुषाकडे सुद्धा दोष असू शकतो. तर काय आपल्याला ते जे मेडिकल सायन्स एवढं पुढे गेलंय, अगदी आता AI technology आलेली आहे, तर त्याच्या माध्यमातून इतकं ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आलंय, मेडिकल सायन्स इतकं पुढे गेलंय की तिथून आपल्याला वंध्येत्व निवारण करता येऊ शकतं आणि आपल्या घरामध्ये बेबी जन्माला येऊ शकतो. जेव्हा आपण पॉझिटिव्ह असेल, आपले घरचे पॉझिटिव्ह असतील, तेव्हा ही गोष्ट सहज शक्य आहे. आणि आपण पॉझिटिव्ह माइंडनी सगळे ट्रीटमेंट घेतली तर सरांनी सांगितलं की फार जास्त महागडी ट्रीटमेंट आहे किंवा फार पुण्या मुंबईला जावं लागतं, अशातलाही भाग नाही. आपल्या प्रिमाइसमध्येच आपल्याला प्रीती गांधी मॅडम सारख्या अगदी आपल्याला फॅमिलियर होऊन की आपल्या बारीक सारीक गोष्टी किंवा सगळ्या गोष्टींचं आपल्याला माहिती घेऊन आपल्याला एका मैत्रिणीसारखं त्या ट्रीट करते, तर आपल्याला लांब जाण्याची गरजच नाही. आपल्या इथंच मॅडम इतकी छान ट्रीटमेंट देतात. मी मॅडमची पेशंट आहे अगोदर, सगळ्यात पहिल्यांदा मॅडमची पेशंट, त्यानंतर आमची मैत्री झाली आणि आम्ही सामाजिक मध्ये आता मी जिजाऊ ब्रिगेडमध्ये पहिलं जिल्ह्यावर काम करत होते, आता राज्यावर काम करते. तर त्याच्या माध्यमातून पण आमची कनेक्टिव्हिटी, मॅडम पण सोशली ऍक्टिव्ह आहेत, सगळ्यांची कनेक्टिव्हिटी त्यांची सगळीकडे चांगली आहे, सगळीकडे चांगलं नाव आहे, त्याच्यामुळं पेशंट इथं कंटिन्यू असतात आणि मॅडमचा फार चांगला गुण येतोय. त्यामुळं प्रत्येकाने आपण म्हणा, आपले फॅमिली मेंबर म्हणा, आपले चार मैत्रिणी म्हणा, ज्यांना गरज वाटते तर त्यांना मॅडमचा रेफरन्स देऊन तुम्ही या ठिकाणी पाठवा आणि 100% कमी पैशामध्ये अगदी गरीब परिस्थितीच्या सुद्धा महिलांना मॅडम कमीत कमी माफक फी मध्ये चांगल्यात चांगली, अगदी पुण्या मुंबईला ट्रीटमेंट नसेल अशी ट्रीटमेंट आपल्याला अकलूज सारख्या ठिकाणी मिळती, हे आपलं मोठं भाग्य आहे. आणि त्याबद्दल आपण मॅडमचं, सरांचं खरंच आभार मानलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एवढी स्वच्छता, आपण घरात एवढी स्वच्छता ठेवत नाही, एवढी स्वच्छता मॅडम, म्हणजे डिसिप्लिन पण तेवढंच आहे मॅडमचं. ब्रेन विथ ब्युटी मॅडम आहेत आमच्या सगळ्या बाबतीमध्ये, म्हणजे अगदी शिस्त असू द्या किंवा सगळ्यांशी रिलेशन सगळ्यांशी मेंटेन करणं असू द्या किंवा फॅमिली मधले त्यांचे अगदी ननंदबाई प्रत्येक कार्यक्रमाला असतात, सासूबाई असतात, अगदी म्हणजे सगळ्यांची नाती जपून, सगळ्या डॉक्टरांची सगळ्यांची नाती जपून, सामाजिक मधल्या लोकांशी, शैक्षणिक मधल्या लोकांशी, सगळ्यांशी नाती पण चांगली जपलेत आणि त्याचबरोबर ट्रीटमेंट पण चांगली करते. त्याच्यामुळं सगळेजण उत्साहाने, कधीही हे हॉस्पिटल रिकामं नसतं. आणि आम्ही तर एके दिवशी इतकं उशिरा आलो होतो, परंतु मॅडम ला एक कॉल केल्यानंतर मॅडम म्हणजे कधीही कंटाळा करत नाहीत की उशीर झालाय किंवा काय, इमर्जन्सी पेशंट आहे म्हटल्यानंतर मॅडम आहे असं पटकन खाली येऊन ट्रीटमेंट हे करतात आणि पहिल्यांदा मानसिक आधार देतात की नाही, काही होत नाही, हे किरकोळ आहे, हे होऊन जातंय.
हे तिथंच आपल्याला निम्मा धीर येतो की असं म्हणत नाही हे फार अवघड आहे ना, असं झालंय तुम्हाला, तसं झालंय, अजिबात घाबरवत नाहीत मॅडम. की अगदी इझिली आपण त्यातून व्यवस्थित आपण पार पडतो आपल्या सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळं खरंच सगळ्या गोष्टी कौतुकास्पद आहेत. आणि या ठिकाणी हा कार्यक्रम त्यांनी चिल्ड्रन डेचा घेतला, त्याचबरोबर वंध्येत्व निवारण वगैरे त्याचं शिबिर ठेवलं, HB haemoglobin checking शिबिर ठेवलं, त्याबद्दल आणि आम्हालाही या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल doctor Preeti Gandhi madam, doctor Kale sir आणि तुमचा सगळा स्टाफ पण तुम्हाला या ठिकाणी मदत करतोय, त्याबद्दल सगळ्या स्टाफचे सुद्धा मी मनापासून आभार मानते आणि दोन शब्द संपवते. धन्यवाद.
डॉक्टर प्रीती गांधी कशा कार्यरत आहेत त्याचं एक ज्वलंत उदाहरण आपले एक पेशंट आहे, आता नुकती डिलिव्हरी होते, 5 दिवस झालेले आहेत. तर त्यांचे मिस्टर थोडासा त्यांचा एक्सपिरियन्स शेअर करणार आहेत.
ठीक आहे.